माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस वैद्यकीय सहायता कक्ष आणि धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष यांच्या समन्वयाने ठाणे भाजपच्या वतीने मोफत सामुदायिक आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले आहे. तज्ज्ञ डॉक्टरांकडून विनामूल्य आरोग्य तपासणी, बालरोग, हृदयरोग, त्वचारोग, स्त्रीरोग, अस्थिरोग तसेच ECG, नाक, कान, घसा तपासणी, रक्त व लघवी तपासणी, डोळे तपासणी, दंतचिकित्सा आणि इतर आवश्यक तपासण्या व आयुष्मान भारत कार्ड सुद्धा, आणि हे सर्व पूर्णपणे मोफत. आपल्या कुटुंबासाठी, आपल्या ज्येष्ठांसाठी आणि आपल्या स्वतःच्या आरोग्यासाठी ही सुवर्णसंधी चुकू नका. यायचंय कुठे आणि कधी? तर 14 डिसेंबर 2025 ला ज्ञानोदय विद्यामंदिर, सावरकर नगर, ठाणे पश्चिम येथे सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत. तर लक्षात ठेवा, आरोग्य म्हणजे सर्वात मोठं धन आणि ही संधी अगदी आपल्या दारात आली आहे. मग 14 डिसेंबरला नक्की भेटूया.